कधी माईकवर बोलले नाही, पण साहेब फक्त तुमच्यासाठी जेवढं तुम्ही आमच्यासाठी केलंय व आमच्या शादीखान्यासाठी पण एक कोटी आता तुम्ही निधी दिली आणि त्यानंतर अवल्यादादा दर्गासाठी पण एक कोटी निधी तुम्ही आम्हाला दिली. त्याच्यानंतर आमची तिसरी पिढी आहे, आम्ही तुमच्या बरोबर आहे आणि जेवढं साथ तुम्ही आमचं दिलं आहे तेवढं कोणी दिलं नाही आहे. आमची इच्छा आहे का इथून पुढं पण तुम्ही आमचा असंच साथ द्यावे. साहेबांनी कधीही भेदभाव केला नाही का कोणता समाज आहे काय आहे, साहेब फक्त सगळ्यांबरोबर राहिले आहे. तर हीच विनंती आहे, आपण सगळे साहेबांबरोबर राहावे. Thank you.
मी इनामदार हिरजान. नामदार वळसे पाटील साहेब म्हणजे आपले आधारस्तंभ. साहेबांनी अ, हिंदू मुसलमान असा कोणताही भेदभाव न करता सगळ्यांसोबत अ, दरवेळेस ते सगळ्यांच्या पाठीमागं असून त्यांनी सगळ्यांना हेल्प केलेली आहे. त्यामुळे मी साहेबांचे आभार मानते. आणि साहेबांनी आता आमच्या मशिदीसाठी एक कोटीचं अ, निधी मंजूर केलेली आहे, त्यासाठी मी साहेबांचे आभार मानते. आणि अ, दुसरी गोष्ट, पूर्वाताई हे आमचे लेडीज आहेत, त्यांचे आधारस्तंभ आहे, त्यांचे मी आधार अ, स्वागत करते आणि थांबते. Thank you.